नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका म्हणजे प्रेक्षक खूपच आवडीने पाहत असतात. मात्र कधी कधी या मालिकांचे कथानक हे मूळ कथा सोडून भरकटून जातात. त्यामुळे प्रेक्षक देखील या मालिकांना वैतागतात आणि या मालिका बंद करण्याची मागणी देखील करू लागतात. सध्या देखील स्टार प्रवाहच्या दोन लोकप्रिय मालिकांना प्रेक्षक चांगलेच वैतागले आहेत. या मालिका म्हणजेच मुरंबा आणि शुभविवाह. स्टार प्रवाहावरील मुरंबा आणि शुभविवाह या मालिकेतील फालतूपणा आणि रटाळ एपिसोडांची भर आता थांबतच नाहीये. त्यामुळे आता या मालिकांना निरोप द्या एकदाचा, आता सहनशीलतेचा अंत झाला आहे, अशा प्रतिक्रिया देत प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. दोन्ही मालिका आता नकोशा झाल्या आहेत, नुसती रडारड आणि कारस्थान चालू असतात, बंद करा अशा कमेंट करत प्रेक्षक आता मुरंबा आणि शुभविवाह या मालिकांना बंद करण्याची मागणी स्टार प्रवाह वाहिनीकडे करत आहेत. एकंदरीतच स्टार प्रवाहच्या शुभविवाह आणि मुरंबा मालिकेमध्ये आता खूपच रटाळपणा दाखवला जात आहे. त्यामुळे या मालिका बंद केल्या जाव्यात अशी मागणी प्रेक्षकांकडून आता केली जात आहे. तर या मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.